नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, T R T I police भरतीचे पेपर चालू झालेले आहे आणि तुम्हाला शिष्यवृत्तीसाठी ही एक्झाम द्यावी लागते, ज्याला आपण C E T exam म्हणतो. यामध्ये जास्तीत जास्त मार्क पडले तर तुमचं शिष्यवृत्ती एक्झामसाठी सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असणार आहे. सो तुम्ही अभ्यास तर खूप चांगला करताय, पण ही शेवटच्या टिप्स थोडक्यात लक्षात घ्या, ज्या की काही विद्यार्थ्यांनी एक्झाम दिल्यानंतर लक्षात आल्या की ह्या गोष्टी जर प्रॉपर केल्या तर तुम्हाला कदाचित या पेपरला मार्क जास्त पडू शकते आणि तुमचा इथे निकाल लागू शकतो, तुमचं निवड होऊ शकते T R T I मार्फत. सो नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्ही बघितल्यानंतर तुमच्या सगळ्या मित्रांना नक्की कळवा. ज्यामध्ये आपण बघणार आहोत C E T exam दोन हजार पंचवीस मध्ये परीक्षेला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवू, मिळवता येऊ शकतात, परीक्षा केंद्रावरती या ज्या चुका मी तुम्हाला सांगतो ह्या काही मुलांनी केल्या त्यांच्यामुळे त्यांचे मार्क कमी पडणार आहे आणि काहींच्या चुका अशा होतात की अतिभयंकर की त्यांना एक्झाम देताच आली नाही. ते पण लक्षात घेऊया, मुलांना परीक्षा देता आली नाहीये, काय काळजी घ्या हा व्हिडिओ शेवटपर्यंत. जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी हे लक्षात घ्या. पहिला मुद्दा, पेपर कसा होता. आता पेपर कसा होता या संदर्भात सुद्धा इग्नाइट अकॅडमीच्या टीमनी तुम्हाला व्हिडिओ दिले आहे, तुम्ही बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघून घ्या. आपले गणेश मानकर सर याच्यावरती व्हिडिओ घेत असतात, आत्ता काही वेळापूर्वी व्हिडिओ घेतला आहे, जवळपास अडीच हजार लोकांनी बघितला पण आहे. सो असे व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकले ज्याची खरंच तुम्हाला मदत होणार आहे, असे व्हिडिओ तुम्ही बघून जा. दुसरं काय, रिव्हिजन कशी कराल. आता रिव्हिजन करताना लक्षात घ्या, तुम्हाला इथे जे विषय आहेत म्हणजे मराठी आहे, त्यानंतर तुम्हाला मॅथ आहे, रिझनिंग आणि जी के जी एस आहे. इथे अवघड जो विद्यार्थ्यांना जातो विषय तो जी के जी एस आहे. सो तुम्हाला थोडीशी रिव्हिजन कोणाला द्यायची तर जी के जी एस ला, बाकी तिन्ही विषयाला नाही द्यायची का द्यायची आहे. मग त्यात कसे प्रश्न विचारले गेले, काय डेप्थ पर्यंत प्रश्न विचारले गेले, तो व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघाल तर तुम्हाला अंदाज येईल, त्याचं रिव्हिजन करा. उगाच विनाकारण अवांतर गोष्टींचं रिव्हिजन करू नका. विद्यार्थ्यांना अडचण काय आली आहे, विद्यार्थ्यांना अडचण ही आली टाइम मॅनेजमेंट जमला नाहीये, विद्यार्थ्यांना प्रॉपर प्रश्न अटेम्प्ट करता आलेले नाहीये. म्हणजे मॅक्सिमम, आता मी तुम्हाला काय सांगतो, मॅक्सिमम क्वेश्चन का अटेम्प्ट करा, कारण तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाहीये, सगळे शंभरच्या शंभर प्रश्न सोडवायचेच आहे. हवं तर टाइम मॅनेजमेंट करण्यासाठी ह्या पाच टेस्ट जॉईन करा. याच्यात तुम्हाला काय टाइम मॅनेजमेंट करता येईल की तुम्हाला एखाद्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे, तुम्हाला माहिती असेल तुम्हाला नव्वद मिनिटामध्ये काय नव्वद मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवायचे आहे. मग तुम्हाला साधारणतः साधारणतः एका प्रश्नासाठी, एका क्वेश्चनसाठी तुम्हाला चोपन्न सेकंद वेळ मिळतोय. मग चोपन्न सेकंदाचं नियोजन सुद्धा प्रॉपर करावं लागेल. दुसरं काय, काही प्रश्न सोपे असू शकतात, काही प्रश्न सोपे असू शकतात, काही प्रश्न मध्यम लेवलचे असू शकतात आणि काही प्रश्न अवघड डिफिकल्ट लेवलचे असू शकतात. मग यामध्ये सोपे प्रश्न तुम्हाला वेळ देणारे आहे, काय वेळ देणारे आहे, मध्यम थोडासा वेळ घेणार आहे आणि अवघडांना खूप जास्त वेळ द्यावा लागणार आहे. अशा वेळेस टाइम मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. ज्या प्रश्नातनं तुम्हाला वेळ मिळतो तो वेळ तुम्हाला इकडे अवघड प्रश्नासाठी देता आला पाहिजे. इथेच तुमचं मेरिट ठरणार आहे. ज्यांना ज्यांना अवघड प्रश्न सोडवता येतील, वेळ मिळेल, त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन शंभर टक्के होणार. सो हा मुद्दा नीट लक्षात घ्या, नियोजन प्रॉपर करा. नियोजन प्रॉपर करत असताना आत्ताच तुम्ही ठरवून घ्या, तुम्हाला इथे टाइम ड्युरेशन असं काही डिक्लेअर केलं त्यांनी नाही की एवढ्या वेळात एवढे प्रश्न सोडवायचे नाही, तुम्ही त्या नव्वद मिनिटामध्ये शंभर शंभर प्रश्न बघू शकता. सो इथे लक्षात घ्या, तुम्हाला सोडवताना काय पहिला प्रश्न, पहिला विषय कोणता, दुसरा विषय कोणता, तिसरा विषय कोणता आणि चौथा विषय कोणता. कदाचित तुम्हाला सोपा जात असेल तर पहिला तुम्ही मराठी घ्या, नंतर त्याच्यानंतर इंग्लिश तुम्ही घेऊ शकता आणि मग सॉरी इंग्लिश नाही, त्यानंतर तुम्ही घेऊ शकता सर मला मॅथ सोपा जातो, कुणाला वाटत असेल मला सर बुद्धिमापन चाचणी सोपा जातो आणि मग तुम्ही जी के जी एस पण घेऊ शकता. तुमच्यावर डिपेंड आहे. पण याचा क्रम तुम्ही आता ठरवून घ्या, का कारण जे जमतं ते पहिले सोडून टाका ना, जे जमत नाही त्याला वेळ द्यावा लागणार आहे. सो ती स्ट्रॅटेजी असावी. या स्ट्रॅटेजीमुळे ऍटलिस्ट तुमचे एक ते दोन प्रश्न लवकर सुटणार आहे किंवा एक ते दोन मार्क तुम्हाला जास्तीचे मिळणार आहे आणि मिळालेले आहे. सो हाही तुम्ही विचार करून ठेवा. दुसरं काय, उत्तर येत नसेल तर लॉजिकचा वापर करणं, ऑप्शन मधून सोडवता येतं ना, प्रश्न नुसता वाचू नका, ऑप्शन पण बघा. कधी कधी हे कळतं की याचं उत्तर हे दोन तर नसेल, हे दोघांपैकीच एक आहे, म्हणजे फिफ्टी फिफ्टी चान्सेस होऊन जातात, ज्याला आपण एलिमिनेशन मेथड म्हणतो, ती पण वापरा. लॉजिक वापरून सुद्धा काही प्रश्नांची उत्तर देता येतात किंवा इतर प्रश्न बघून बघितल्यानंतर तुम्हाला कळतंय की अरे याचा याच्याशी निगडीत एक प्रश्न आलेला आहे, तिथे असा असे ऑप्शन आहे, सो याचं उत्तर हे नक्कीच नसणार आहे. सो असे लॉजिक तुम्हाला वापरता येतात, हे पण वापरा. वेळेचं नियोजन मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, मुलांना सगळ्यात मोठी अडचण आली ती वेळेचं नियोजनाची. वेळेचं नियोजन नसल्यामुळे त्यांना वेळ पुरला आणि बाकीचे उत्तर त्यांनी फक्त दिले, देऊन टाकले, म्हणजे वाचलेच नाही काही प्रश्न उत्तर देऊन टाकले, असं होता कामा नये. कारण पुढचे प्रश्न सोपे असतील तर तुमचे मार्क जातात, इथे लक्षात घ्या. निगेटिव्ह तर नाही, शंभर पैकी शंभर सोडवायचेच आहे, एनी how condition शंभर पैकी शंभर सोडवायचेच आहे. सो त्यासाठी हा व्हिडिओ, अशी व्हिडिओ घेतले आपल्या टीमने, ते व्हिडिओ पण बघत चला. दुसरं काय, परीक्षेला जाताना काळजी घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक्झाम देऊ दिली नाही, छोटे छोटे कारण होते. काय, पहिलं म्हणजे हॉल तिकीटची सर्व प्रिंट घ्या. तीन पेजेसची प्रिंट असताना तिन्ही पेजेसची प्रिंट घेऊन जा. बऱ्याच जण वाटतंय तीन पेजेसची गरज नाही, दोनच घेऊन जातो, नाही. तिसरं प्लस डिक्लेरेशनचं आहे, ते डिक्लेरेशन तिथे सबमिशन करायचं आहे, नाहीतर गडबड होऊन जाईल. सो तिन्हीची प्रिंट प्रिंट आउट घ्या आणि त्याची एक झेरॉक्स पण बरोबर ठेवा, तिन्ही पेजेस बरोबर ठेवा, झेरॉक्स पण बरोबर ठेवायची लक्षात घ्या. उशिरा जाऊ नका, पाच मिनिटं जरी उशिरा झाला, एक मिनिट जरी उशिरा झाला तर मध्ये घेतलं जात नाही, एक्झाम दिली जा देऊ जात नाही. एवढी सगळी मेहनत तुम्ही केली असेल आणि उगाच शेवटच्या मिनिटाला तुम्हाला जर अशी अडचण असेल तर सो ज्या ठिकाणी सेंटर आहे त्या ठिकाणी बिफोर पोहोचा. त्यासाठी काय ट्रान्सपोर्टेशन असेल त्याची आधीच चौकशी करून ठेवा. तुम्ही तिथे दोन तास अगोदरच पोहोचून जा, इथे पाच मिनिटे दोन तास अगोदर जाऊन तिथे बसा जाऊन तुम्ही हवं तर. ओरिजिनल I D proof घेऊन जा. बऱ्याच जणांनी ओरिजिनल I D proof नेलेलं नाही, त्यांना एक्झामला अलाउड अलाउड केलेलं नाही, झेरॉक्स चालत नाही, लक्षात घ्या, ओरिजिनलच लागणार आहे. त्यानंतर रोल नंबर आणि पिन नीट लक्षात ठेवा, तिथे टाकायचं आहे तुम्हाला. आणि पासवर्ड ते तुम्हाला साधारणतः एक्झाम चालू होण्याच्या पाच मिनिटं अगोदर देतात. पासवर्ड टाकला की तुमची एक्झाम चालू होते. सो पासवर्ड नीट समजून घ्या. त्यानंतर तुमचा थंब अटेंडन्स, तुमच्या बोटाला जखम असेल तर आधीच त्या एक्झामिनरला सांगा, तिथे जे कोणी त्यांचे परीक्षार्थी असेल म्हणजे काय एक्झामिनर असेल त्यांना सांगा. जखम असेल तर वेगळा ऑप्शन घ्या. बोट नीट धुवून जा, बोट क्लीन असावं, बोटाला काही शाई लागली नसावी, मेहंदी नसावी, याची काळजी घ्या. नंतर तिथेच तुमचा अडचण आहे, तुम्हाला बाजूला ठेवतात, मग थंब अटेंडन्स थांब, तुमचं होत नाही, बाजूला थांबा, बाकीच्यांना जाऊ द्यात. मग विनाकारण विलंब होतो, तुम्हालाच ते अडथळा निर्माण होऊ शकतो. सो आत्ताच काळजी घ्यायची. आणि मोबाईल नंबर किंवा स्मार्ट तुमचे स्मार्ट डिव्हायसेस काही असेल, वॉच असेल, तुमचं शूज शूज असेल किंवा तुमचं मोबाईल असेल हे अलाउड नाही आहे. शूज घालून गेला तर तुम्हाला ते चेक करत बसाल विनाकारण. सो जर साधं सिंपल गेला, साधे शर्ट कपडे जरी घातले तरी चालणार आहे, विनाकारण जास्तीचं काही नेऊ नका. सगळ्या गोष्टी प्रॉपर लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. बघा, कोणतीही एक्झाम तुमची एक्झाम आहे, एक्झामला एक्झाम सारखं सामोरं गेलं पाहिजे. विनाकारण काही गोष्टी जवळ बाळगू नका, कारण इथे सध्या सगळ्या एक्झामला खूप जास्त प्रमाणात सेक्युरिटी सुद्धा त्यांनी दिलेली आहे. सो या सगळ्या गोष्टी प्रॉपर पाळा, एक्झाम प्रॉपर द्या आणि जॉईन करू शकता. आणि इग्नाइट अकॅडमीच्या शाखा TRTI किंवा ज्या TRTI साठी इग्नाइट अकॅडमीच्या महाराष्ट्रामध्ये इग्नाइटच्या शाखा कुठे कुठे आहे तर बघा, नाशिकमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे आणि छत्रपती संभाजीनगर या तिन्ही ठिकाणी इग्नाइट अकॅडमीच्या शाखा आहेत. या ठिकाणी नक्की कधी आला तर भेट द्या आणि तुम्हाला पुढचं प्रशिक्षण जर घ्यायचं असेल तर इग्नाइट अकॅडमी हा चांगला ऑप्शन तुम्हाला ओपन असणार आहे. सो नक्कीच भविष्यामध्ये नक्कीच तुमचं सिलेक्शन होवं, तुमचं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे. सिलेक्शन झाल्यानंतर इग्नाइट अकॅडमी या, आम्ही तुम्हाला नक्कीच भेटू. आणि अजून काही शंका असेल तर आमच्या टीमला तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही मनात तुमचा प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.